जालन्यामध्ये शेतकऱ्याच्या अनुदानामध्ये मोठा घोटाळा झाल्याचं उघडकीस येत आहे. जालना जिल्हाधिकारी यांच्या आदेशानं त्रिसमिती गठीत करण्यात आली होती आणि त्यानंतर हा घोटाळा खरं तर प्राथमिक उघड आल्याचं कळतंय. आपल्यासोबत जालन्याचे उपजिल्हाधिकारी आहेत. साहेब, नेमकी काय घोटाळा तुमच्या म्हणजे नजरेत आला प्राथमिक?
नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पीक अनुदानाच्या बाबतीमध्ये काही तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या. त्या तक्रारीच्या प्राथमिक तपासणीमध्ये ह्या गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. काही ठिकाणी डुप्लिकेशन झालेलं आहे, काही ठिकाणी बोगस अशा याद्या जोडून अनुदान उचललेले आहेत. ही जेव्हा तक्रार प्राप्त झाली त्या अनुषंगाने जानेवारी महिन्यामध्ये जिल्हाधिकारी महोदयांनी एक त्रिस्तरीय समिती गठीत केलेली आहे, ज्याच्यामध्ये सहाय्यक जिल्हाधिकारी पुलकित सिंग, त्याचबरोबर EGS deputy collector Manish Dandge आणि नायब तहसीलदार लुनावत मॅडम, ही त्रिस्तरीय अशी समिती आहे, ती ह्या घटनेची चौकशी करत आहे.
प्राथमिक चौकशीमध्ये 50 कोटींचा घोटाळा झाल्याचं समोर येत आहे. खरंच हा 50 कोटीचा घोटाळा आहे की अजून आकडेवारी वाढू शकते? तुमचा प्राथमिक अंदाज
साधारणतः घनसावंगी आणि अंबड ह्या दोन तालुक्यामध्ये अशा स्वरूपाची तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या. तर त्या अनुषंगाने साधारणतः दोन तालुक्यामध्ये 75 ते 80 गावांमध्ये तलाठ्यांनी जे अपलोड केलेल्या ज्या याद्या होत्या तलाठी कृषी सहाय्यकांनी, त्या याद्या प्राप्त करून घेऊन त्याची प्राथमिक तपासणी चौकशी समिती करत आहे. त्यामध्ये प्रत्येक तलाठी, मंडल अधिकारी, कृषी सहाय्यक यांना चौकशीसाठी बोलून त्यांनी ज्या याद्या दिलेल्या होत्या, अपलोड केलेल्या होत्या, त्याची ते क्रॉस तपासणी करतात. म्हणजे अजून कन्सोलिडेटेड फिगर समोर आलेली नाही, समितीचा प्राथमिक अहवालसुद्धा अजून प्राप्त झालेला नाही.
काय? सर, नेमकी मला हे समजून घ्यायचं आहे की शासनाकडून अनुदान वाटप करत असताना एक शेतकऱ्याला विशिष्ट क्रमांक दिला जातो, तरी देखील नेमकी हा घोटाळा कसा झाला? तुमचा प्राथमिक अंदाज काय? नेमकी घोटाळा करताना कसा घोटाळा केलाय?
याच्यामध्ये नेमकं मॉडस ऑपरेंडी काय आहे हे समितीचा ज्यावेळी सविस्तर अहवाल तेव्हाच कळेल. पण साधारणतः असं असू शकतं की याच्यामध्ये दुबार लाभार्थी असू शकतात. एकाच नावावरती दोघांनी म्हणजे एकाच नावाचा व्यक्ती आहे, त्यांनी दोन दोन वेळाला ते बेनिफिट घेतले असतील किंवा मग काही डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यामध्ये टॅम्परिंग केलेले असू शकतात.
पण साहजिक आपण नेहमी जर बघितलं तर ह्या ज्या अनुदानाच्या याद्या असतात ह्या तहसीलदारांच्या पोर्टलवरून खरं तर अपलोड होतात. तहसीलदार म्हणजे तहसीलदार याद्या अपलोड करताना हा घोटाळा झाला आहे की प्रॉपर तलाट्यांनीच हे सगळं फेरफार केला आहे त्याच्यामध्ये?
आता जेव्हा ते समितीचा अहवाल येईल तेव्हा आपल्याला ह्या गोष्टी लक्षात येतील, कारण समिती गावनिहाय सर्व तलाठी, मंडल अधिकारी आणि कृषी सहाय्यक यांना बोलून घेते. त्यांनी अपलोड केलेल्या याद्या आणि चौकशीच्या वेळी सादर केलेल्या याद्या याच्यामध्ये जेव्हा तफावत आढळून येईल तेव्हा आपल्याला हे लक्षात येईल की कुठल्या स्तरावरती हे चुकीचे प्रकार झालेले आहेत.
सर, अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील शेतकऱ्यांचं हे याद्याचं जे आहे ते क्रॉस व्हेरिफिकेशन सध्या सुरू आहे. जिल्ह्याभरातल्या याद्यांचं होणार आहेत की फक्त अंबड आणि घनसावंगीचं होणार आहे?
आता घनसावंगी आणि अंबड ह्या दोन तालुक्यापुरत्या तक्रारी होत्या. आपल्या जिल्ह्यामध्ये 10 GR नुसार साधारणतः 12 लाख लाभार्थ्यांना 1100 कोटी निधी प्राप्त झालेला होता. आता खबरदारीचा उपाय म्हणून आपण इतर जे तालुके आहेत तिथल्या सुद्धा याद्या मागून त्यांची तपासणी करतोय, जेणेकरून तिथं काही असे अनुचित प्रकार घडलेले आहेत की नाही याची सुद्धा आपण चौकशी करतोय.
जी 30 सदस्यीय समिती सध्या या सर्व प्रकरणी काम करते, यांचा अंतिम अहवाल कधीपर्यंत अपेक्षित आहे आणि त्यानंतर प्रशासन काय कारवाई करणार आहे?
समितीचा अहवाल साधारणतः अजून एक महिना हे काम चालेल, कारण हे 10 GR मध्ये एकूण लाभार्थ्यांची संख्या ही साधारणतः 12.5 लाख आहे. 12.5 लाख लाभार्थ्यांचे 7/12 8 उतारा, त्याचबरोबर वैतीचे सर्व रेकॉर्ड हे तपासायला थोडासा वेळ लागणारच आहे. पण महिन्याभरामध्ये समितीचा रिपोर्ट प्राप्त होईल. त्याच्यानंतर म्हणजे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती प्रशासकीय जी काही कारवाई असेल किंवा फौजदारी असेल ती करण्यात येईल.
म्हणजे सर, आता जो प्राथमिक जी बाहेर चर्चा आहे की 50 कोटींचा घोटाळा हा आतापर्यंत उघड झाला, याचा आकडा वाढू देखील शकतो का? तुम्हाला काय अंदाज?
कमिटीने अजून ते जे आकडे आहेत ते कन्सॉलिडेट केलेले नाही आहेत. म्हणजे 50 कोटीच आहे असं आपण आता ह्या क्षणी ठामपणे सांगू शकत नाही आहे. त्यांचा प्राथमिक अहवाल प्राप्त झाला तर 70-75 गावांचं त्यांनी जी तपासणी केलेली आहे त्याच्यामध्ये समितीने जर काही प्राथमिक अहवाल दिला तर आपल्याला कळेल की हा युनिफॉर्म पॅटर्न आहे की काही ठराविक गावांपुरतासा मर्यादित आहे.
नक्कीच हे जालन्याचे उपजिल्हाधिकारी होते. खरं तर जालन्यामध्ये शेतकऱ्यांना जे अतिवृष्टीचं अनुदान मिळतं त्या अनुदानामध्येच मोठा घोटाळा झाल्याचं उघडकीस आलं आणि त्यानंतर जालना जिल्हाधिकाऱ्यांनी जे ते 30 सदस्यीय समिती गठीत करून या संपूर्ण प्रकरणाची चौकशीचे आदेश जे ते दिलेले आहे. सध्या चौकशी काम करते. खरं तर आता येणाऱ्या एक महिन्यामध्ये चौकशी अंतिम अहवाल सादर करून त्यानंतर प्रशासन जी आहे ती कडक कारवाई करणार असल्याची प्रतिक्रिया उपजिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे.